पंचवीस जुलै दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण पुणेकरांच्या कायम लक्षात राहील. न भूतो न भविष्यती असा पाऊस पुण्यात झाला आणि या पावसामुळे अक्षरशः हजारो लोकांचे संसार वाहून गेले. या पावसामध्ये सात निष्पाप पुणेकरांचे जीव गेले. या पावसामुळे Tadiwala road, Sinhagad road, Patil estate अशा भागांमध्ये पाणी शिरलं. काही पाणी इतकं मोठ्या प्रमाणावर होतं की ते इमारतींच्या पहिल्या मजल्यापर्यंत आलं. या पाण्यामध्ये लोकांच्या अनेक मौल्यवान वस्तू, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कागदपत्र सुद्धा वाहून गेले आणि अक्षरशः हजारो पुणेकरांचे संसार या एका पावसामुळे उघड्यावर आले. मात्र या पुराला जबाबदार कोण आहे? या पुराची जबाबदारी नक्की कोणाची? तर एका वाक्यात सांगायचं झालं तर या संपूर्ण पुराची, पुणेकरांच्या जीवित आणि वित्तहानीची जबाबदारी ही पुणे भारतीय जनता पक्षाची आहे. याचं कारण गेली पाच वर्ष पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. मेट्रोच्या कामांमुळे नदीपात्र संकुचित झालं, याची जबाबदारी सत्ताधारी भाजपाची आहे. नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली नदीचं विद्रुपीकरण झालं आणि नदीचं पात्र छोटं करण्यात आलं. खडकवासला धरणात पाणी सोडताना नागरिकांना कोणतीही पूर्वकल्पना दिली नाही, याचीही जबाबदारी सत्ताधारी भाजपची आहे. कारण राज्याचे सध्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे सर्वात प्रमुख नेते. अशा अनेक कारणांमुळे पुणेकरांना प्रचंड मोठ्या त्रासाला आणि मानहानीला सामोरं जावं लागलेलं आहे. प्रचंड मोठं नुकसान पुणेकरांचं झालं आहे. एवढं होऊ नये, सत्ताधाऱ्यांनी पुणेकरांना कोणताही दिलासा दिलेला नाही, कोणतीही मदत जाहीर केलेली नाही. या सगळ्याला जबाबदार भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार आहे, हे आपण सर्व पुणेकरांनी लक्षात ठेवायला हवं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.